गर्भवती महिलेला घेऊन जात असताना 108 रुग्णवाहिकेत बिघाड, चालकाचा ताबा सुटून रुग्णवाहिका घरात घुसून भीषण अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली. गर्भवती महिलेवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. लाखोंची निधी दुरुस्तीसाठी वापरला जात असताना अद्ययावत सोयी असलेल्या 108 रुग्णवाहिकेत बिघाड होतो कसा? रुग्णवाहिका दुरुस्ती देखभाल निधीमध्ये भ्रष्टाचाराची कीड, नागरिकांमध्ये चर्चेला उधाण. रात्रीच बोरद येथील आरोग्य केंद्रातील प्रसूतीगृहाला भीषण आग आणि आता भंगार रुग्णवाहिकेमुळे गर्भवती महिलेचा जीव धोक्यात. नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा रामभरोसे. नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेची अत्यंत दयनीय अवस्था झाल्याचं चित्र वारंवार समोर येत असताना आरोग्य यंत्रणेचे तीन तेरा करणारे भयानक चित्र एकाच दिवशी दोन घटनांमुळे समोर आलं. काल रात्री बोरोद येथील आरोग्य केंद्रात प्रसूतीगृह आणि शस्त्रक्रियागृहाला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. सुदैवाने जीवितहानी टळली. अशातच आज दुपारी नवापूर तालुक्यातील विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर विसरवाडी येथील 108 रुग्णवाहिका गर्भवती महिलेला घेऊन उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात जात असताना अचानक बिघाड झाल्याने चालकाचा ताबा सुटून भादवड गावातील एका घरात ही रुग्णवाहिका धडकल्याने मोठा अपघात झाला. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून गर्भवती महिलेला खांडबारा येथील रुग्णवाहिकेद्वारे नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. नंदुरबार जिल्ह्यात 108 रुग्णवाहिकेची दयनीय अवस्था झाली असून भंगारूक नवा काळमुळे नागरिकांचा जीव टांगलेला आहे. तसेच रुग्णवाहिकेची दुरुस्ती देखभाल निधीमध्ये घोटाळा असल्याचं देखील नागरिकांमधून बोललं जातंय. लाखोंचा निधी रुग्णवाहिका दुरुस्ती देखभालीसाठी येत असतो, मात्र प्रत्यक्षात रुग्णवाहिका या वारंवार बंद पडत असल्याची आणि बिघाड होत असल्याची आज तक्रारी वाढल्या असून प्रशासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. INDIA TIMES 24x7साठी शब्बीर कुरेशी, खांडबारा यांचा रिपोर्ट.